नमस्कार, the math guruji चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत परिमेय संख्यांचे दशांशरुप. तर परिमेय संख्या म्हणजे काय आपल्याला माहीत आहे. करणीमध्ये जी संख्या आपण लिहित असतो आणि दशांश रूप म्हणजे काय, अपूर्णांक आणि पूर्ण संख्येमध्ये आपण त्याचा वापर करत असतो. तर आपल्याला प्रश्न विचारला आहे की सातशे चार ही परिमेय संख्या दशांश रूपात लिहायची आहे. तर आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करू. चार ही संख्येने सात ही संख्येला भाग द्यायचा आहे. तर चार ही संख्येने सातला भाग जात नाही, तर सातपेक्षा लहान संख्या किती आहे, चार आहे. आणि चार ही संख्या पहिल्या क्रमांकावर येत असते. त्यानंतर आपण याची वजाबाकी करू. सातमधून चार गेला, राहिला तीन. त्यानंतर आपल्याला माहीत आहे चार ही संख्येने तीन ही संख्येला भाग जात नाही, म्हणून आपण दशांश रूपात म्हणजे शून्य ही संख्येचा वापर करतो. इथे सुद्धा शून्य आपण घेतो. त्यानंतर चार ही संख्येने तीस ही संख्येला भाग द्यायचा, तर तीस ही संख्येला भाग जात नाही, तीसपेक्षा लहान संख्या अठ्ठावीस, तर चार साते अठ्ठावीस. मग दशांश रूपमध्ये आपल्याला लिहायचे आहे सात आणि इथे त्यानंतर आपल्याला वजाबाकी करायची आहे. शून्यमधून आठ जात नाही म्हणून आपण उसनवार घेतो, बरोबर. त्यानंतर इथे दहा झाले, दहामधून आठ गेला, राहिला दोन, त्याला नंतर परत केला, इथे शून्य. त्यानंतर आपल्याला पुन्हा माहीत आहे की चारही संख्येने दोनला भाग जात नाही म्हणून आपण इथे शून्य घेतो. त्यानंतर चारही संख्येला वीस ही संख्येला भाग द्यायचे आहे, तर चारही संख्येने वीसला पूर्णपणे भाग जातो, बरोबर. चारा पंचे वीस आणि इथे वजाबाकी येत असते. शून्यमधून शून्य, दोनमधून दोन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.